गणपती स्पेशल असा आपण फराळ बनवलाय बघा, बघू शकताय तुम्ही खूप लेयर्सवाल्या अशा आपण ह्या करंज्या बनवलेल्या आहेत. चला तर मग बनवूया आपण रंगबेरंगी अशा करंज्या. नमस्कार, Annapurna kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय रंगबेरंगी अशा करंज्या. तर करंज्या बनवण्यासाठी बघा रवा घेतलाय मी, एक वाटी गच्च भरून घेतलाय. हा हा दोनशे ग्रॅम रवा आहे बघा, मोठी वाटी आहे ती माझी. आणि रवा घेताना बारीक रवाच वापरलेला आहे मी इथं बघा, बारीक रव्याचाच वापर करायचा. याच्यामध्ये चवीनुसार उगाच थोडंसं मीठ घालणार आहे मी, मीठ जास्त नाही घालायचं. आणि मीठ मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपण. आणि त्याच्यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे तूप घालून घेऊया. हा चमचा खूप लहान आहे बघा माझा, तुम्ही दोन चमचे तूप घालून घ्या. आणि हे तूप चांगलं आपण रव्याला आता चोळून घेऊया. गौरी पुढे ठेवण्यासाठी बघा ह्या अशा प्रकारच्या करंज्या आपण आकर्षक अशा करू शकतो. आता याच्यामध्ये खुसखुशीतपणा आणण्यासाठी आपण दोन चमचे बेसनचं पीठ घालणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण ह्याला. सगळं आपण आता हे तूप पिठाला चोळून घेतले बघा मी. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला लूज असाच गोळा हा मळून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये रव्या असल्यामुळं बघा हळूहळू हे पीठ घट्ट असं होत जातं. आता आपण रेस्टसाठी हे ठेवणार आहोत. अर्धा तास तरी आपण हे रेस्टला ठेवूया, तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी बघा इथं पॅन ठेवला आहे गॅसवर, मी पॅन चांगला गरम झाला आहे. गरम झाला की त्याच्यामध्ये आपण खसखस घालून घेऊया. आधी दोन चमचे खसखस घालून घेतली मी. आता खसखस मस्तपैकी आपण परतून घेऊया. खसखसला भाजायला जास्त वेळ लागत नाही बघा, लगेचच भाजून होती. त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप घालणार आहे, एक अर्धा चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता हे परतून घेऊया मस्तपैकी आपण. आता याच्यामध्ये एक वाटी गच्च भरून मी खोबरं घेतलंय बघा, खिसून घेतलंय. आता हे खोबरं याच्यामध्ये टाकले मी आणि गॅस मिडियमच आहे, मिडियम गॅसवर आपल्याला हे खोबरं मस्तपैकी खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे बघा, नाहीतर खोबरं करपू शकतं. बघू शकताय तुम्ही कलर थोडासा चेंज झाला आपल्या खोबऱ्याचा. आता आपण हे खोबरं काढून घेऊया एका डिशमध्ये. सगळं आपण आता ताटामध्ये काढून घेऊया बघा हे सगळं. आणि त्याच पॅनमध्ये बघा आता आपण मी गव्हाचं पीठ घेतलं, इथं अर्धी वाटीच घेतलंय.
म्हणजे तीन चमचे हे जवळजवळ आहे बघा गव्हाचं पीठ. आणि हे सुद्धा मस्तपैकी आता आपण परतून घेऊया चांगलं. आता पाच मिनटं झालेत बघा पीठ परतून, मी थोडासा कलर चेंज झाला आहे. आता ह्या स्टेजला आपण तूप थोडंसं याच्यामध्ये घालून घेऊया. एक दोन चमचे तरी तूप घालायचं बघा. मस्तपैकी शायनिंग येते ह्याला आणि चवसुद्धा आपल्या सारणाची खूप अप्रतिम अशी लागते बघा. बघू शकता तुम्ही कलर थोडासा चेंज झाला आहे. आपलं पीठसुद्धा मस्तपैकी खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अजून पॅन आपला गरम आहे बघा. आणि हे सगळं आपण पीठ आता ह्या पहिल्या मिश्रणामध्ये आपल्या काढून घेऊया. सगळं सगळं मी काढून घेतलं बघा याच्यामध्ये. आता चवीनुसार याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. अर्धी वाटीला थोडीशी वर जास्त साखर घेतली मी. साखरेचं प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकताय. थोडी थोडी करून साखर घालायची बघा आणि मिक्स करत जायचं आहे आपल्याला. मिश्रण कोमट झाल्यावरच साखर घालायची आपल्याला, गरम असताना नाही घालायचं आपल्याला. मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालंय बघा माझं. आता ही सगळी साखर मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपलं सारण तयार झालंय. आता हे आपण साठा तयार करून घेऊया करंजीसाठी. मी तर कॉर्नफ्लॉवर घेतलंय बघा तीन चमचे आणि त्याच्यामध्ये तीन चमचेच आपण तूप घालून घेणार आहोत आणि हे चांगलं फेटून घेणार आहोत आपण हे. त्याच्यामुळे बघा आपल्या करंजीला मस्तपैकी लेयर्स येतील. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर मिळत नसेल तर तुम्ही इथं मैद्याचा वापर केला तरी चालेल. तर मस्तपैकी हे परतून घेऊया आपण. पेस्ट चांगली मस्तपैकी आपण आता ही हलवायची चांगली आणि चमच्याने मस्तपैकी फेटून घ्यायची बघा. मी फेटून घेतली आहे मस्तपैकी. पीठही आपलं रेस्ट करून झालंय बघा. बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी घट्ट असं झालंय. मग अशी लूज होतं, आता घट्ट झालंय बघा. आता चांगलं मस्तपैकी आपण आता एक दोन ते तीन मिनटं मळून घेऊया. हे पीठ चांगलं मी मळून घेतलंय. आता कलरची करंजी करणार आहे मी बघा. रंगबेरंगी अशी दिसायलाही छान दिसतं आणि गौराईपुढे ठेवायला तर खूप अप्रतिम असं दिसतं बघा. तीन कलरचा वापर तुम्ही कुठल्याही कलरचा वापर करू शकताय. मी एक पांढरा ठेवलाय, एक ऑरेंज ठेवलाय आणि एक हिरवा कलर ठेवणार आहे. हे सगळे कलर आपण मिक्स करून घेतलेत बघा. मी आता एकामध्ये हिरवा घातलाय फूड कलर मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कलरचा वापर करू शकताय आणि कितीही आकर्षक तुम्हाला इथं बनवता येऊ शकते बघा करंजी. जास्तीत जास्त कलरचा वापरसुद्धा तुम्ही इथं केला तरी चालेल किंवा प्लेन करंजी ठेवली तरी चालेल. आता हे तीन कलर चांगले मस्तपैकी मळून मळून मी घेतलेत बघा. मस्त मौसूत असे बनलेत. आता आपण चपाती कशी लाटतो तसं हे मस्तपैकी आपण आता पातळसर याची पोळी लाटून घ्यायची आपल्याला. मस्तपैकी पातळसर बघू शकता तुम्ही अशी पोळी मी लाटून घेतली. तशाच पद्धतीने हिरवा कलरची सुद्धा पोळी लाटायची. आणि हा गुलाबी कलर आहे बघा, ऑरेंज म्हणलं मी मगाशी पण गुलाबी कलर आहे.
हिरव्याचीही लाटून घेतली, गुलाबी कलरसुद्धा मी लाटून घेतला आहे. आता आपण पेस्ट परत एकदा आपण काय करूया, फेटून घेऊया चांगली. एक दोन सेकंद फेटून घ्यायची आपल्याला चांगली. बघू शकताय मस्तपैकी फ्लफी अशी झाली आहे बघा पेस्ट आपली. आता थोडी थोडी पेस्ट घेऊन आपण आता त्या पोळीवर लावून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. त्यामुळे करंजी आपल्याला मस्तपैकी लेयर्स येतील बघा. मस्तपैकी मी लावून घेतलंय. आता त्याच्यावरती दुसरा कलर मी घालून घेणार आहे, पांढरा कलर घालून घेणार आहे मी त्याच्यावरती. त्यालाही सेम प्रोसेस आपल्याला करायची. त्याच्यावरतीही आपल्याला आता जो साठा आपण करून घेतलाय तो साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. सगळीकडे साठा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा या पद्धतीने. आणि शेवटी मी ब-, बघा गुलाबी कलरची पोळी घालून घेतली आहे. त्याच्यावरती सुद्धा आता आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला वेगवेगळ्या गौराईसाठी बघा वेगवेगळे आपण फराळ करतो वेगवेगळ्या प्रकारचे, ते सुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. वेगवेगळ्या कलरचे सुद्धा आपण आणखीन करंज्या बनवलेल्या आहेत बघा, पांढऱ्या सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये कलर वापरून अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सुद्धा करंज्या माझ्या चॅनलला आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि हे सगळं मस्तपैकी लावून घेतलं मी. आता आपण याचं काय करूया, रोल तयार करून घेऊया, म्हणजे गुंडाळी करून घेऊया आपण याची. व्हिडिओमध्ये दाखवले बघा या पद्धतीने गुंडाळी करायची. मस्तपैकी दाबून दाबून करायची, लूज नाही सोडायचं बघा ते. पूर्वीच्या काळी बघा बायका ह्याच पद्धतीने करंज्या बनवायच्या, त्यामुळे त्या खूप खुसखुशीत अशा लागायच्या आणि खूप दिवस ह्या टिकतात सुद्धा, मऊसूत अशा राहतात, अजिबात कडक होत नाहीत बघा. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. मस्तपैकी रोल करून घ्यायचा आहे आपल्याला सगळा सगळा रोल करून घेतलाय बघा मी. आता आपण काय करूया, दोन्हीकडनं तो सील बंद करून घेऊया. मस्तपैकी हाताच्या मदतीने आपण त्याला थोडंसं निमुळतं करून घेऊया बघा. जास्त जर जाड भाग कुठं असेल तर तुम्ही हाताच्या मदतीने तो निमुळतं करून घेऊ शकता. आणि मी दोन कट मारलेत बघा इथं, बघू शकता आतमध्ये तुम्ही कलर किती मस्त दिसतोय. आपल्या करंजाला सुद्धा असाच कलर येणार आहे. आता आपण बघा लाट्या करून घेऊया याच्या. जेवढ्या साईजची तुम्ही करंजी बनवता तेवढ्या साईजच्या लाट्या इथं काढून घ्यायच्यात आपल्याला. आता तर चाकूच्या मदतीने मी लाट्या काढून घेणार आहे. एवढ्या साईज एवढी साईज तरी ठेवणार आहे बघा. व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने सगळ्या लाट्या आता आपण तयार करून घेऊया.
आता व्हिडिओमध्ये दाखवले बघा या पद्धतीने बघा गोल लाटी केली की ती अशी ठेवायची आणि थोडीशी प्रेस करायची, म्हणजे त्याचे वरचे जे सील आहेत ते सील बंद करून घ्यायचे. आता एक लाटून दाखवते मी करंजी तुम्हाला. अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आणि अलगद हाताने आपल्याला लाटायचे, पीठ न लावता. पिठाचा वापर नाही करायचा. पिठाचा वापर केला तर करंजी बघा तेलामध्ये लगेच सुटते, चिटकत नाही अजिबात. बघू शकताय कलर किती मस्त आलाय आपल्या करंजीला. अशा पद्धतीने अलगद हातानेच आपल्याला हे लाटून घ्यायचंय. आता लाटी मी लाटून घेतली बघा, ती उलटी करून घ्यायची आपल्याला. खालचा भाग वरती घ्यायचा आहे आतमध्ये सारण भरण्यासाठी, व्हिडिओमध्ये दाखवलंय. अशा पद्धतीने हातावरती घ्यायचं आणि थोडंसं दूध आपल्याला कडेकडेने लावून घ्यायचं. दूध नसेल लावायचं तर पाणी इथं लावलं तरी चालेल, तरीही करंजी चिटकून बसते बघा. आणि जे सारण आपण बनवलं होतं ते सारण तुम्ही याच्यामध्ये एक ते दीड चमचा सारण भरायचे आता आपल्याला. व्हिडिओमध्ये दाखवले बघा, अशा पद्धतीने हातावरती घेऊन हे सारण भरायचे आपल्याला आणि हळूहळू आपल्याला हे सील बंद करून घ्यायचं. आणि बघा दुधाचा हात किंवा पाण्याचा हात लावल्यामुळे काय होतं, करंजी लवकर मस्तपैकी चिटकून बसते, आतले लेयर्स अजिबात सुटत नाहीत बघा तेलात सोडल्यावर. अशा पद्धतीने हळूहळू हळू आपल्याला काय करायची, ती सील बंद करून घ्यायची. बघू शकताय तुम्ही, परत पळपटावर ठेवून आपण त्याची कडा जे आहेत मस्तपैकी दाबून घेऊया. आणि बघा फोर्कच्या मदतीनेच मी डिझाईन काढणार आहे. तुम्हाला हवा असेल तर साच्यासुद्धा मिळतात बघा बाजारामध्ये, साच्याच्या मध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही तो डिझाईन देऊ शकता करंजीला. वेगवेगळ्या पद्धतीनं अशाच आपण सगळ्या करंज्या आता मस्तपैकी बनवून घेणार आहे मी. आणि सुती कापडावर बघा लगेच त्या झाकून ठेवायच्या आणि जास्त करंज्या एकदम नाही करून ठेवायच्या, एकदम करून ठेवल्या तर करंज्या फुटतील बघा. आता बघा दहा ते बारा मी करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण तेलही इकडं गरम करायला ठेवलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की मीडियम टू लो गॅस ठेवायचं आहे आपल्याला करंजी सोडताना. आणि मस्तपैकी करंजीला बघा लेयर्स फुटोस तर आपण अजिबात हात नाही लावायचा. मीडियम टू लो आचवर ठेवल्यावर ठेवल्यामुळे बघा करंजीला हळूहळू हळू आपली करंजी भाजली जाते तेलामध्ये आणि तिला लेयर्स मस्त सुटतात. बघू शकताय तुम्ही कलरही किती मस्त दिसतात आपल्या करंजीवरती. एक दोन ते तीन सेकंद झाले की हळूहळू आपण काय करायचंय, त्याच्यावरती झाऱ्याच्या मदतीने तेल सोडायचे करंजीच्यावरती, म्हणजे आणखीन बघा लेयर्स मस्तपैकी दिसतील आपल्या करंजीला. बघू शकताय तुम्ही मस्त लेयर्स आलेत आपल्या करंजीला बघा.
आता ह्या साईडनं एक दोन ते तीन सेकंद झाले की पलटून घ्यायची आपल्याला परत करंजी. अलगद हातानेच ती पलटून घ्यायची बघा. आणि ह्या साईडनं सुद्धा एक दोन ते तीन सेकंद आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायची. आता तेलामध्ये चांगली मस्तपैकी करंजी आपली भाजून झाली की मग नंतर ना आपण ती काढून घेऊया आता डिशमध्ये एका. बघू शकताय तुम्ही लेयर्स बघा आपल्या करंजीला किती मस्त दिसत आहेत. सगळं तेल निथळून घेऊया आपण आता आणि टिश्यू पेपर आपण काढून घेऊया या करंज्या. करंज्या काढताना बघा गॅस परत मोठा ठेवायचा आणि मग करंज्या काढायच्या. बारीक गॅसवर तुम्ही काढल्या तर त्याच्यामध्ये तेल राहण्याची शक्यता आहे. मोठा गॅस केल्यामुळे बघा करंजी अजिबात तेल पित नाही. शेवटी काढतानाच फक्त एक सेकंदच फक्त मोठा गॅस करायचा आणि करंज्या काढून घ्यायच्या आणि परत बारीक गॅसवरच आपल्याला ह्या करंज्या सगळ्या आता आपण तळून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळ्या करंज्या मी मस्तपैकी तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त लेयर्स आलेत बघा आपल्या करंजीला. जवळून तुम्हाला दाखवते. आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपल्या करंज्या बनलेल्या आहेत. मऊसूत अशा सुद्धा बनलेल्या आहेत आतमधून बघा. एक आपण तोडून सुद्धा बघूया. वरचं कोटिंग एकदम मस्त कुरकुरीत असं बनलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमीत कमी वेळामध्ये सुद्धा ह्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.